नमस्कार विद्यार्थ्यांनो, काल आपण वन पॉईंट थ्री क्वेश्चन तिसऱ्यामधील क्रॅमर्स रूल पद्धतीने एक सामायिक समीकरण सोडवा, त्यापैकी पहिलं समीकरण केलेलं आहे. आज आपण हे दुसरं समीकरण सोडवतोय. दुसरं समीकरण निवडण्याची पद्धत अशी की मी यामधील तुम्हाला जे वेगळे सम आहेत, आता पहिलं सम केले त्यासारखे तुम्ही सगळे प्रश्न त्यातले सोडवा. नाही आलं तर तुम्ही मला व्हॉट्सअपला किंवा माझ्या प्ले कमेंटमध्ये टाका की सर आम्हाला उरलेली गणितं सोडवून द्या. आणि हे एक थोडंसं वेगळं आहे, अजून एक सहावं उदाहरण करणार, म्हणजे तीन सम मी यामधले तुम्हाला देणार आहे. तर त्यापैकी आपण आता हे दुसरं समीकरण करतोय. आपल्या आपली पद्धत नेहमी आहे की ही आडवी अशी झोपलेली आहे आणि यांना उभं करायचंय. मग याला उभं करायचं झालं तर आपण असं लिहिणार, बघा माहिती आहे तुम्हाला, काय माहिती आहे, तर इथे लिहिणार चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर शून्य. दुसरं दिलेलं आहे ते पण लिहून घेऊया. उभा राहा रे, उभा राहा, हा बघ उभा राहिला. सिक्स एक्स सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येतं की आपल्याला एक सामायिक समीकरण लिहिण्याचा एक असं स्टँडर्ड फॉर्म आहे, पद्धती आहे. ती पद्धती अशी आहे की चल एक अधिक वजा चल दोन बरोबर अंक असं पाहिजे, तरच आपण ते उदाहरण सोडवू शकतो. तसं नसेल तर असं बनवा, हा त्याचा स्टँडर्ड फॉर्म आहे. मग आता हे पहिलं समीकरण आपण बघूया. बघा हे जे पहिलं समीकरण आहे हे या स्टँडर्ड फॉर्ममध्ये आहे का बघा. चल एक आहे, एक मिनिट, हां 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 माझं चुकले बाळांनो, तीन वाय हवंय. म्हणजे बघ हे चल एक एक्स चल झालं, चल म्हणजे अक्षरवालं पद, हा एक आहे हा दोन आहे, बरोबर अंक पाहिजे, हा अंक इकडे आलेला आहे म्हणजे या अंकाला आपल्याला इकडे नेलं पाहिजे, तेव्हा ते उदाहरण आपल्याला सोडवण्यासारखं होईल. कळतंय ना? म्हणजे मग आपण इथे असं लिहिणार चार एक्स अधिक तीन वाय बरोबर चार. हा वजा होता तो इकडे अधिक झाला. हे झालं आपलं पहिलं समीकरण. दुसरं समीकरण आपलं असं आहे बघा, सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. इथे बघा चल एक अधिक किंवा वजा चल दोन पाहिजे आणि बरोबर चिन्हाच्या पुढे इकडे अंक पाहिजे, म्हणजे हा दुसरा चल आहे त्याला आपल्याला इकडे आणावं लागेल. आणि ते समीकरण असं होईल विद्यार्थ्यांनो, सहा एक्स हा पाच वजा आहे तो इकडे आला तर अधिक होईल, अधिक पाच वाय बरोबर आठ, हे दुसरं समीकरण होईल. आपण या दोन समीकरणावरून ही दोन समीकरणं मिळवलेली आहेत. आता आपण आरामात उदाहरण करू शकतो, तर हे काढून टाकूया. ते बघितलं तुम्ही कसं बनवायचं ते, आणि मग आपण बघूया इकडे काय करायचं. <clears throat> आता ही दोन समीकरणं मिळाली, तुम्हाला तर माहीत आहे, माहीत काय आहे ते मला माहीत आहे तुम्हाला. आपण काय करतो, क्रॅमर्स रूल पद्धती बोललं की आपल्याला डी काढायला लागतो, डी एक्स काढायला लागतो, डी वाय काढायला लागतो. आता डी एक्स कसा काढतो आपण, आपली एक पद्धत आहे बारा बत्तीस तेरा अशी पद्धत आहे. फार लोकांना माहीत नसेल पण हे सोपी आहे. डी बारा म्हणजे त्या डी साठी जे डिटर निश्चयक आपण घेणार आहोत, म्हणजे आता डी काढायचं आहे मला, इथे डी काढायचं आहे तर आपल्याला निश्चयक पाहिजे. निश्चयक म्हणजे असे दोन, मग निश्चयक कोणता, पहिल्या खांबामधील आणि दुसऱ्या खांबामधील. म्हणजे हा पहिला खांब बघा आपला, याला पहिला नंबर द्यायचं, याला दुसरा नंबर चिन्हासह आला पाहिजे. हा हा बघा, हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. मग बारा पाहिजे म्हणजे हा आणि हा हे दोन नंबर घ्यायचे. म्हणजे इथे येणार चार सहा, इकडे येणार तीन पाच, हे सगळे धन धनच आहे. मग आपण बघा माहिती आहे पहिला गुणाकार तिरकस गुणाकार. आता डिटर्मिन म्हणजे निश्चयकाची किंमत काढायची म्हणजे काय, तिरकस गुणाकारांची वजाबाकी. पहिला तिरकस गुणाकार हा होणार, मग काय होणार चार गुणिले पाच, चारा पंचे वीस झाला है ना, ते नंतर करूया. वजा दुसरा हा गुणाकार करताना आपण तो कंसात लिहायचा. आपली पद्धत आहे, काल आपण केलंय, तुम्ही बघितलं असेल पहिलं गणित तर तुम्हालाही समजेल. म्हणजेच मग याची किंमत काय येणार बघा, चारा पंचे वीस, साहित्रिक अठरा वजा अठरा, म्हणजेच याची किंमत आली दोन. म्हणजे इथे आपण लिहून ठेवूया डी बरोबर दोन. आता आपल्याला डी एक्स काढायचं आहे म्हणजे बत्तीस, म्हणजे तिसरा रकाना आणि दुसरा रकाना असं घ्यायचं. मग इथे येणार डी एक्स एक मिनिट, हां, डी एक्स डी एक्स आपण हवं तर लिहून ठेवू इथे बत्तीस आपल्यासाठी, परीक्षेत नंतर नका लिहू, पण आता लिहून ठेवा गणित कर. मग बारा बत्तीस, बत्तीस म्हणजे तीन पहिला येणार, तीनाचे हे नंबर घेऊया चार आणि आठ, तिसऱ्या तिसऱ्या खांबामधील किंवा तिसऱ्या रोमधील किंवा तिसऱ्या कॉलममधील कॉलममधील म्हणावं लागेल, आणि दोन तीन पाच. चला डी निश्चयकाची किंमत म्हणजे काय, तर तिरकस गुणाकारांची वजाबाकी. मग हा तिरकस गुणाकार असा येणार आहे चार गुणिले पाच वजा कंसात तीन गुणिले आठ. मग यांची चारा पंचे वीस, साय आठ त्रिक चोवीस, मधा मध्ये वजाचं चिन्ह आहे, मग इथे लिहिणार चोवीस. म्हणजेच इकडे येणार आहे आपल्याला, इकडे उत्तर येणार आहे आपलं, काय उत्तर येणार माहिती आहे का, बरोबर वजा चार. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, म्हणजे हा झाला आपला डी एक्स. किती किंमत आली, चार. डी वाय इथे येईल की काय येईल म्हणा, बघूया, चला लिहूया, नाहीतर हाय तिकडे जागा आपल्याला. चला डी वाय करूया. डी वाय डी वाय म्हणजे काय माहिती आहे ना, तेरा. तेरा म्हणजे पहिला रकान्यातलं किती आहे, चार सहा, दुसऱ्या रक तिसऱ्या रकानातील चार आठ, है ना, ह्यांच्या तिरकस गुणाकारांची वजाबाकी. मग चार इथे लिहिणार चार गुणिले आठ वजा कंसात चार गुणिले सहा, आठ त्रिक चोवीस, साई चौक चोवीस, नाही आठ चौक बत्तीस येणार बाळांनो, sorry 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 sorry, आठ चौक बत्तीस, थांबा असं होतं बघा एकदा, चार गुणिले सहा, चार आठ चौक बत्तीस, साई चौक चोवीस वजा, मग हे वजा बघा यात आठ येणार इथे, म्हणजेच इथे आपण लिहूया डी वाय बरोबर आठ झालं. आता माहिती आहे आपल्याला क्रॅमर्स पद्धतीमध्ये काय करतात, म्हणून क्र्या क्रॅमर्स पद्धतीने एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, बरोबर. मग आता डी एक्स किती आलाय बरं? हा बघा, वजा चार, वजा चार छेद डी किती आलाय बरं? दोन. याला एक नंबर देऊ, याला दोन नंबर देऊ, याला तीन नंबर देऊ, शोधायला बरं पडेल. हम्म. मग किती येणार? दोन. बे दुने चार, बे दुने बे क बे, बे दुने दोन लिहाल <clears throat> चुकेल, कारण चिन्ह नाही घेतलं. इथे चूक होण्याची दाट शक्यता आहे, जरा काळजीपूर्वक. वजा आहे, वजा म्हणजे रेड येलो सिग्नल आहे, हळूहळू गाडी नेली पाहिजे, जोरात नाही. हां, वाय बरोबर डी वाय अपॉन डी. आता डी वाय किती आलाय माझा? आठ. आठ छेद डी किती आहे? दोन. मग बे चोक आठ, अंदा आरामात, इथे साईन नाही ना, बिंदास झालं. उत्तर लिहू शकता एक्स वाय बरोबर वजा दोन चार. संपलं. काही गोष्टी तुम्हाला सांभाळाव्या लागतील. हा आपल्या कॅमर्स पद्धतीचा आपला शॉर्टकट आहे, डी बारा बत्तीस तेरा. चला तर आपण एक गणित आपल्या यामधील संपवलेलं आहे, उद्या दुसरं करूया, चालेल ना? म्हणजे उद्या आपल्याला वन पॉईंट थ्री मधील तिसरा प्रश्न संपून जाईल. पण यांचा खूप अभ्यास करा, छान सोपं आहे ना ते आपलं आहे, अवघड आहे ते नंतर बघू. जेव्हा सोपं सगळं गोळा करा, मग नंतर अवघडच्या नादी लागूया आणि आरामात मार्क. अरे गणितात कोणी नापासच होणार नाही, तुम्ही एवढं जरी केलं ना तरी आरामात. चला भेटूया भेटूया, मला उद्या यायचंय लवकर तुम्हाला भेटायला. चला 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 चला.